नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? चला बघा, मी तुम्हाला दाखवते पाटलाच्या रानामध्ये काय आलंय. अगो बोया बोया बोया, ह्याला काय म्हणत्यात? सगळं गच्च भरलंय बघा, हिरवं हिरवं गार पाटलाचं बघा रान बघा. <laughs> बघा सगळं गच्च भरलंय. सका कशाने भरलंय माहिती आहे का? गवताने, काँग्रेसाने. हो का, पाटलाला 10 वेळा म्हटलं इथं भुईमुग लाव, म्हणजे मी शेंगा खाईन येऊन. हा, ह्या पाटला कळतच नाही. पाटला बसला काँग्रेस लावून, ऊस लावायच्या ऐवजी ऊस पण नाही लावला, त्या दुसऱ्या पलीकडे साईडला ऊस लावलाय बघा. आणि इथं लावलाय काँग्रेस. आता काँग्रेस काय हात माझा कोरो व्हायचा, इथं मी उभी नाही शकत, बसू पण नाही शकत. हात लागला तर हात कोरो होतो आहे का नाही? चला जाऊन द्या. हे पाटलाचं रान बघा मोकळं आहे. ठीक आहे, तो उद्या मी सारे घालेन. आता जाऊ आपण सुका दाजीला भेटायला. ठीक आहे, सुका दाजी तिकडे पलीकडे राहतो. खूप लोक मला बोलतात की तुमचा दाजी दाखवा, दाजी दाखवा. तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे, तर म्हटलं चला दाखवते. हो का, इथं पण डाळिंबाची बाग होती, पण पावसा पाण्यात सगळं गेलं. हो का, अजून चिखल आहे बघा, चिखल अजून सुद्धा आहे बघा, तुम्हाला दाखवते. आता जाऊ आपण सुका दाजीच्या घरी जाऊया, काय करतोय बघूया सुका दाजी. मग मी तुम्हाला दाखवते, दाजी संग थोडीशी कॉमेडी करते एकदम. ठीक आहे, चला मग. सुकादायचं रान आहे, म्हणजे रानात राहतो सुकादाजी. ह्या रस्ता आहे, ह्या रस्त्याने रोज आमच्या घरापासून जातो. मागाशी पण दिसला होता, पण मी काय बोललीच नाही. माझ्याकडे काम म्हणजे काम होतं, करत होती मी. बघा सुकादायचा भाव आलाय, थांबा तुम्हाला दाखव. तुम्हाला हात लावला बाय बाबाने. <laughs> आदाजी, कसं काय तुम्ही? ही सुकादायचा भाव आहे बघा. काय म्हणताय, मला बघून गाडी थांबली का गाडी बंद पडली?
नाही.
आ?
तुला बघूनच थांबवली का?
बघा किती आमचं पाहुणं भारी आहे. आमचं पाहुणं आहे बघा. चालली होती सुखाला भेटायला. बसू का माग?
बस की.
काय बाय, हवा जाईन की तुमची?
बस की. हवा जाते होय आता.
अरे चला, जायच्या गाडी बसूया, चला.
बस.
अयो दाजी किती भारी आहे.
बस, तुला काय नाही, ह्याला काय जावं.
अयो दाजी, हलू नका तुम्ही. मी <laughs> दाजी, फोर व्हीलर घ्या क्या हो? हा कवा बया, एवढा प्रेमाने दाजीने बसवलं गय मला. मी किती नशीबवान आहे का नाही बघा बरं. एवढा प्रेमाने दाजी घेऊन चाललाय, उसात नका घेऊन जाऊ. <laughs> बाजूला उसात. दाजी, पाडू बिडू नका. बघा पाहुणा किती मजा वाटली ना? पाहुणा कसं वाटतंय?
बरं वाटतंय, गाडी बरं वाटतंय.
बरं वाटतंय का? मी मागं बसलं कसं वाटलं? बरं वाटतंय म्हणते. अगं बाई. अ, दाजी, तुका दाजी बसला बाई.
दाजी सुका दाजी बसलाय बाया. दाजी ना दाजी बदलला की दाजी आहे आता माझा, दाजीच बदलला. सुखाला राग आला बाया.
दाजीला का
हा होय, सुखाला राग आला की, सुखाला राग आला की. दाजी तुम्हाला भेटाय आली मी.
काय नको लांबच बरं राहील.
का व बाया?
तुमच्या म्हणून मला येड लागायची पाळी आली.
काय आव माझं किती तुमच्यावर जीव आहे माहिती आहे का? मी गाणं म्हणते तुम्हाला सरस्वती घेऊन म्हणू का? तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जा.
चार पिशवी आणल्यात बघ. ए,
बरं जाऊन द्या बाया. हा नको नको, छान आता मी खाऊन पिऊन आली या. बघा नको आव इथं माझं का आमचं आता काय म्हणू आता, त्यांना राग आला की सुखाला मी ह्यांच्या गाडी बसून आली तर शेवटी जर जळण जळण झाली तुम्हाला, जळण झाली.
मला राग यायचा काय कारण आहे? हा?
मला चांगलं माहिती आहे तुम्हाला जळण झाली.
जळण म्हणजे
मग काय, हा मी सुखाच्या ह्यांच्या गाडीवर माहितीये का, त्यांच्या भावाच्या गाडीवर बसून आली मग सुखाला लय जळण झाली. बघा बघा किती राग आला त्यांना. बघा बरं राग आला काय माझा?
राग नाही आला.
अहो मी बसून आली. आ मी माझं तुमच्यावर किती जीव आहे माहितीये का?
आला ते बरं झालं.
होय
जे हाय बरोबर आहे.
हा, तुम्ही मला बघताय लय तुमच्या चेहऱ्यावर लय स्माईल येते एकदम, तुम्हाला लय हसायचं मला बघतात का बरं?
तुम्ही लय जास्त चांगलं बोलता म्हणून हसा येते मला.
आय बघा म्हणून माणूस म्हणतं तोंडाने चांगलं बोलायचं. मेलं म्हणजे गेलं दाजी.
होय,
आज बिरबा जायचं होतं, आज जत्रा होती की बाया, मला घेऊन नाही गेला नसतोय आपण बिरबाचं तिकडे लावून शंभर शंभर कोण टाकला.
जाऊन आलो आता. तुम्ही संग असला का नाही?
बयो नको राहून द्या बाया, बाजूला बाजा लय मजा येते मला बसायला. होय बिरबाच्या देवळात लावून दिलं असतं की.
तुम्ही संग असला. थांबा थांबा थांबा, थोडंसं बोलणं बंद करा.
हा हा लांब बसोय.
जोडीने असलं का नाही लोक यायला लावत्या ती.
हा अरे त्या लोकांना काय माहिती आपण दोस्त आहे म्हणून. हा
जी भावकीतली आहे ती ना त्यांना बघवत नाही.
हा हो हे बरोबर तुम्ही बोलला, भावकीच्या लोकांना काही काम नाही.
आणि पाटलाच्या लोकांना ह्यांना बी बरोबर बघवत नाही.
हा हा बरोबर तुम्ही बोलला. मला पण म्हणत होती तुला काय सुखात दिसतो काय, आम्ही दिसत नाही काय?
जी जवळची जवळ राहायला आहेत ना त्यांना तर लय बघवत नाही.
हा हा त्यांना बघवत नाही.
म्हणून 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 तुम्हाला लाजतो व्हायच मी.
हम्म हम्म लाजत जाऊ नका. आज बिरबाची जत्रा होती, एखाद्याने मला घेऊन गेला असता माझ्या हातात हात घालून.
म्हणजे लाजायबद्दल नाही, ती एकतर फिसते ती माग फिसते ती.
हा काय पिसते तुम्हाला? अच्छा त्यांना म्हणायचं माझी पाहुणी आहे बाय म्हणायचं.
म्हणून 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 तुम्हाला दबागतो व्हायच बोलायला मी.
हा नाही नाही दबकू बिबकू काय नका, काय अजिबात दबकू बिबकू नका.
हा
उद्या माझ्या संग चला, तुम्हाला मी टी शर्ट घेऊन देते एक.
याड लावणार लय याड.
बरं मी काय म्हणते, तुम्हाला माझ्यातर्फे दिवाळीची बक्षीस म्हणून एखादी टी शर्ट घेऊन देते.
हा
येत का दुकानला उद्या माझ्या संग? हा चला जेजुरीला जाऊ.
दुकानला येऊ की.
इथंच होईल लगेचच.
लगेच.
0 मिनिटात.
हा.
पण तू तिकडून केव्हा आली?
आ? मी वय दोन दोन दिवस झाले आली. 2 दिवसापासून मला सुखाची लय आठवण येत होती. काल रात्री झोपच येत नव्हती मला.
मी गाव आजच देवाला गेलोय, पण मी गावात इथंच नाही का?
हा.
का तर लय फिसते ती.
मला गावात सगळी म्हणत होती, तुमचा दाजी कुठे दिसत नाही, दाजी कुठे दिसत नाही. म्हणलं थांबा, मीच जाऊन भेटते.
लय याड लावते ती.
मला बी यायला लावलं सकाळ धरणं.
हा.
लोक म्हणतात तुमचा हा.
घेतलं ना?
मला म्हटली तुमचा दाजी कुठे, दाजी कुठे?
म्हणून
मी म्हंटल माझा दाजी घरी हाय, मी जाऊन भेटती. मला कुणाच्या बापाचं भीती आहे? तुम्ही जळताय तर अजून जळा.
नाही. मग
द्या मग हातात हात एक माझ्या हात. ए ए बरं, मी काय म्हणते, माझ्यामध्ये काय कमी होतं बरं? माझ्या संग का नाही लगीन केलं तुम्ही? हा, किती जोरा भारी दिसतोय का नाही राजा राणीचा जोरा?
हा बघा, तुम्हाला एक गोष्ट बोलायला राग येईन.
हा. हा. हा.
तुम्हाला आयतं पोर आहे आणि इथं खिजावणार लय आहे ती.
आई तर पोरगा मग काय म्हणा तुम्ही?
इथं लय फिसणारी आहे ती, इथं फिसणारी लय आहे ती.
काय? अहो अहो, टेन्शन नाही की तुम्हाला, आई तर पोरगा आहे की. हा.
तसं नाही, पोरग कुठं ह्याच्यात टाकाय पाहिजे.
हा. कुठं?
शाळेमध्ये. मी शाळेत त्यातच काढलंय.
अयो.
किती महिने.
हा बया, तुम्ही शाळेत म्हणला, मला वाटतं म्हणलं कुठे धंदा भेटलाय बया. मला लय हसा येतंय बया मला असं बोलत.
बोर्डिंगला होतो मी.
अच्छा.
एक महिना.
मग मग का आला तुम्ही इथं?
पण ते एका मास्तरने काय केलं, त्या खरजूला झोपावलं ना, त्याच्यामुळंच माझं मन नाराज झालं.
हा. हा. बया, तुम्ही शिकला असता तर तुम्हाला कसली बायको भेटली असती.
शिकवत होते चांगलं, पण ती खरजूजच आली त्या पोराला.
मग हा.
आता खरजूल्या पोरात झोपावलं मला.
बघा कशी लोक आहेत मास्तर. का हो तुम्ही असं केलं आमच्या दाजी संग? हा.
हा?
किती चांगला माझा दाजी. किती तुम्ही हा.
मग शेवट कॅक्टर लावावं लागलं.
होय.
ते कॅक्टरने बरे केले मग.
बघा दाजी माझा किती भारी. बरं, मी तुम्हाला कशी वाटती? तुम्हाला मी कशी वाटते सांगा, दिसाय कशी?
हा? इथनं उडी टाकली होती.
हा.
बर का, सांगता येणार नाही.
हम्म. हम्म.
पाक लांबपर्यंत.
होय.
हो.
अच्छा.
अशी ती कॅक्टर सोसलोय मी.
हा.
मग काय, आणि तसली खरंच बरी केली त्या कॅक्टराने.
बघा बघा मग बरं, तुम्हाला राग आला ना तुमच्या भावाच्या गाडी बसून मी आली म्हणून?
नाही नाही.
मग तुमचं तोंड का फुगलं होतं मला बघताच?
नाही, तोंड फुगलं नाही, एकतर पाय दुखत.
फुगलं होतं. हा.
आता पाय दुखत.
मला म्हणलं असत मी चोळून दिला असता की. हा.
बद्दल काय एवढं हत्या करायचं नाही एवढं.
चोळू का? अच्छा अच्छा अच्छा. तुम्ही दाजी आहे माझावर, लाजत जाऊ नका.
व दाजी आहे, अहो दाजी आहे,
कधी प्रेमाने मला बोलत जावा माझ्या संग काय.
दाजी आहे बरोबर आहे, पण इथं फिरताना लय आहे ती.
हा. त्यांना ते जायचं, त्यांना सगळं जळून द्या.
बर का, इथली आजूबाजूची लय आहे ती.
बरं, तुम्हाला माझ्या बारेने काय खायला आहे बरं?
हा?
बरं, मी काय म्हणते, मला चष्मा लागला दाजी.
हा?
दिसत नाही.
दिसायचं कमी आलं, काय सांगू, लय टेन्शन होतं माझ्या जीवाला.
अंधार येतात का?
हा.
अंधारे.
आता बारकं बारकं दिसतच नाही मला, वाचा येत नाही. मी एक तर मला शाळा नाही शिकली, पण तशीच मी आर करत तर करत वाचत बसती एकदम.
होय.
हा, तुम्हाला दिसतंय का चांगलं बारीक? रातचं इंदाचं मला कुठं जायचं बियचं म्हणलं तर.
दिसतंय बरं का.
हम्म.
आकाशात ते लाईट आली, आकाशात ते लाईट आली.
दाजी, बरं मी चष्मा घातल्या कशी वाटते?
एकदम काय विश्व सुंदरीच.
आणि चष्मा काढल्यानंतर कशी वाटते मी?
हा?
हा, चष्मा काढल्यावर कशी वाटते मी? हा, लय भारी वाटते का नाही?
लई चांगली.
आहे का नाही? बरं मी काय म्हणते, आपण एकाच गावात होतो, तुम्ही खरात, मी भोसले.
हा. होय, बरोबर आहे.
मग तुम्हाला माझ्या आई बापा संग का नाही तुम्ही वार्ता केली बरं? आ हा.
वार्ता? वार्ता करणार आहे.
हाय, धन्याने पण नाही केली. हा.
वार्ता कशी करायची?
हा.
कुणाला कळलं तर नाही पाहिजे.
हा.
आणि बोलणं तर झालं पाहिजे.
मग काय, ते बात बी बरोबर आहे एकदम.
इथं आहे ती दळावणारी आहे.
हो.
हे पलीकडे घर.
का जळतं कोणचं पलीकडं? काय नाव आहे त्यांचं? हा.
विठ्ठल खरात.
हा, नाही नाही, तो तर मला बोलला की तर खरात बोलला का सुका दाजी तुझी लई आठवण काढतो.
बाळू. ही गप बसून गप बसून फायदा घेते.
होय.
हो.
मला काल दाजी भेटला होता.
आता पलीकडे तर लय आहे झणझण्या.
नाही, ती आपल्या काय जातीच ना बाती नका त्यांच्याबद्दल काय बोलू.
केले म्हणून सांगतोय.
तुम्हाला काय बोलले माझ्याबद्दल?
तुमच्याबद्दल नाही.
मग सोडून द्या. नाही, आपल्याबद्दल काय करून बनणार नाही. गाव आपलं एक नंबर आहे. आपलं पाहुणच लय बेकार आहे, जळत्यात आमची पाहुणं आमच्यावर दोघावर. हा, बघा बरं, बाकी आमचं गावाचं काय म्हणणं नाही, काय नाही. गाव म्हणतं की तुम्ही कसं पे राहावा, मस्त राहावा, तुम्ही पाहुणं आहे, बरोबर आहे का तुम्ही? एक हा, व्यसन अजिबात नाही, अजिबात तंबाखू खात नाही, सिगरेट नाही, तसलं काय नाही.
पण व्यसनी नाही आपण. आपल्याला व्यसन.
काय नाही, मला पण नाही बाबा काहीच.
हो. हा.
अजिबात नाही एकदम. बरं, जेवला बिवला का नाही मग? तुम्ही गेलता बिरबाला आज जत्र्याला? उद्या जायचं का?
हा?
उद्या आज गेलता का उद्या जायचंय अजून?
उद्या ना, आजच.
काय खाल्लं मग आज?
नाश्ता पाणी भेळ मिळ.
मला घेऊन गेला असता नसतोय बा, माळा माळाने गेलो असतो आपण, चालत चालत गेलो असतो.
चाल सोपं वय.
मग तुम्ही कोणा संग गेला होता?
बिरबा गाठायचा आहे.
हा, मग आपण गेलो असतो की लंगडी करत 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 गेलो असतो दोघं जण.
थांबा, तुम्ही एवढं बोलू नका.
हा.
माझी टंगडे ना टंगडे दुखली असती.
मी दाबले असते की तुमचं.
एक वर्ष आम्ही चालत गेलोय.
हा.
माझा फादर आणि मी.
होय.
विचारा भावाला बी.
होय बाया, हे बात बी बरोबर बोलता तुम्ही. टांगरं दुकान बाया लय लांब आहे बिरबा. पण मला कोणी नेलंच नाही.
हा, बिरबा गाठायचा आहे, बिरबा गाठायचा आहे.
पण मी काय म्हणते, तुम्हाला माहित होतं ना मी आले गावाला?
होय की, बरोबर आहे.
मग तुम्ही मला का नाही चल मला बिरबाला पाया पडायला?
इथं निघायची गडबड होती.
मला काय आणलं का नाही गजरा बिजरा? काय आणलं का नाही गजरा बिजरा?
गजरा होय.
हा.
मला काय आणलं का नाही? भेळ बीळ आणली का नाही खायला?
आणली की.
काय बाया.
आणली आणली.
हा.
ती श्री आल्यावर देईन.
बरं, बाकी सगळं ठीक आहे ना?
हो, सगळं ठीक आहे.
हा, उद्या तुम्हाला, उद्या परवा मी टी शर्ट घेते काय.
टी शर्ट नाही ते आपल्याला.
मग?
तसं काय नाही, कपडे नाही ते.
कपडे लय आहेत बघा. मग मला तर घ्या की तुम्ही कपडे.
हो. हा?
मला तर घ्या. मग काय घेता? लुगडं घेता का काय घेता? पंजाबी घेता का पॅन्ट घेता? मला पॅन्ट तर पंजाबी घेऊ.
पंजाबीच घेऊ.
पॅन्ट घालायला कसं वाटतंय? मी नाही चांगली दिसणार मी?
चांगली दिसते. वाईट कोण म्हणते ना?
हा, चांगली दिसती. नाही नाही, वाईट नाही दिसत मी ना?
हा, वाईट नाही.
आता काय, मग वाईट वाईट दिसती होय.
बरं, होय होय.
हा?
फंजी फंजी, अजून मी काय बिघडलंय का सांगा बरं.
नाही, आता अंधार पडलाय.
बघ, तुझी आई लागली मला जमाना लागली घरी. हा.
जाईलच की, जायलाच आले ती.
बघ की आता कुशाल मला म्हणते या. हा, होय.
इतक्या लवकर लावायचं म्हणल्यावर सोपं आहे का?
बघा की आता. हा, अजून किती काय अजून बाकी आहे लाईफ किती बाकी आहे का नाही?
हो.
हा.
मग काय?
ऐ, या.
काय बा.
पाहुणा आहे बघा दाजी माझा पाहुणा आहे.
तिला म्हणलं चहा ठेवू का तर.
नको नको बा, आताच मी खाल्ले रे बाबा. काय तर खाऊन काय खाऊन आली मी लक्षात गेलं मी काय खाऊन आली ती.
जिलबे फिलबे काय?
नाही, जिलबी बिलबी मला नेलंच नाही बाबरीच्या जत्राला कोणी. बिरबाला आमच्या गावात बिरबाची जत्रा होती. दाजी एकटंच गेलं, मला सोडून गेलं. काय अहो दाजी, माझा जीव तुमच्या जवळ.
आता पुढल्या बारी.
आणि पुढच्या वर्षी काय म्हणतात, आता केव्हा जातोय आपण? हाय का जिंदगी?
ह्याच पिरियडमध्ये.
हा.
ह्याच पिरियडमध्ये.
बरं, आता आपल्या गावात जत्रा आहे की.
हा?
कशाची हाजी?
यंबाबाची.
आंबाबाची जत्रा आहे की आता. हा, आता जत्रा. हा, मला काय घेणार?
यंबाबाची.
मला झोक्यात बसवणार का?
हो.
हा.
हो, चालते.
हा, झोक्यात बसा. पैसे पिसे आहेत ना तुमच्याकडे?
होय.
होय. कोण देतो तुम्हाला पैसे?
हा?
पैसे कोण देतं?
हे काय?
देतो धन्य देतो का पैसे?
हे म्हणा, ते म्हणा.
होय. मला तर देत बी नाही पैसे.
हा?
मला तर देत पण नाही. किती देतो पैसे?
घेत ना.
हा.
पण मी जवळ ठेवत नाही. का ठेवत नाही?
हा.
माझ्याकडून पडून जातात.
पडून जा मग माझ्याजवळ ठेवत जावा की पैसे. हा.
आता इथनं बरोबर.
बरं ठीक आहे, जाऊन दे आता असं बा.
आता जत्राला ह्यांना जायला मला द्यावं लागतील की.
होय.
हं.
तू कुठं जातो कामाला?
हा.
कामाला कुठं जातो?
माझं काम चाललंय जळगाव.
मग तू लगीन बगीन कवा करतोय बाबा?
हा.
कवा लगीन करतोय? काय काय हाय का नाही जिंदगीचं काय बघतो बिकतो का नाही?
झालं बघायचं आता, झालंय म्हातारीचं.
हा. काय रे बाबा, काय सांगाव, एवढी पाहुणं आहेत आमच्या बिना लग्नाची. हा, सुका हाय, धनिया काय अजून बाय कोण ग ते श्रीकांत हाय, अजून धन्या हाय, अजून बाया गाण्या हाय, अजून ते ते गाण्या आपलं काय गाण्याचं लगीन झालं काय बाय त्याचं राहुल्या.
श्रीकांत. कुठला गाण्या? हा, रावल्या रावल्या.
राहुल्या गोरखनाथचा राहुल्या.
रावल्या हाय.
अजून ते संजयची दोन पोरं.
मग हं.
हा.
नितीन खरात आहे.
नितीन खरात अजून राहायला सोयला आमचा नितीन.
हं.
नितीन तर बाया सरकारी नोकरी आहे नित्याला, लाखभर पगार आहे त्याला. नित्याला माझ्या मागं लागला होता नित्या, त्याशी लगीन करते का म्हणला माझ्या सगळं.
होय होय.
मी म्हणलं जाय तिकडं, मी कसे करेन म्हणलं, मी सुखा द्यायची.
हात लागला हो तिथं. काय करायचं चुकून. लय हसू नका.
असू नका.
या कोंडाबाईला बी तसलं हसतोय.
ती तुझ्यासाठी बोलायसाठी तिथं आली गाडी बसून ती मग तुलाच बोलायचं होतं.
होय की, बरोबर आहे.
मग बाबा किती माझा जीव आहे तुझ्या माहिती आहे का? पण कधी मग तुम्ही ह्याचा व्हिडिओ
हे
नाही.
बघितलाय किती प्रेमाने बोलते मी.
जीवन. हो बरोबर आहे. मी नाही
हा मी तसं कुचकागत बोलते का?
नाही नाही, तसलं नाही.
कुचका
ए देवाची पिशवी दे रे इकडं.
तसलं नाही हो.
कधी मी कचकागत बोलत नाही, कधीच नाही.
नाही नाही.
मी सुका दाजीला हमेशा इज्जतीने बोलते, दाजी म्हणते अजून एवढा प्रेमाने जवळ घेते मी, हात असा थुटी माहिती आहे.
हो होय की, बरोबर आहे. हो मान्य आहे.
चल तुम्हाला सुखाचा घर दाखवते हो का. ही सुखाचा भाव आहे. काय नाव आहे रे बापू तुझं?
धनाजी.
बघा ही पण बघा घरात या मग घरात. हे बघा त्याचा अंगण किती मस्त आहे का. समोर आहे ऊस आहे, इकडे ऊस आहे, कडेपत्या झाड आहे. बालकुचं रिरको आणलंय काय?
हो
हा अजून चला की तुमचं रान दाखवा, माझ्या हाताला हात धरून धरा. चला
नाही, तिकडे उसायले मोठे नाही.
तिकडं ऊस आहे मोठा, चुकून वाचन काटाडा टाकल्या तिकडं.
मोठा आहे वय. तुम्ही आहे की माझा हात धरायला?
मी तिकडं
धण्याला घेऊन जाऊ का मग?
बघ तुम्ही ती ठरवा.
तुम्हाला जळण व्हायची नाही तर मग चला धणे आपलं,
नाही ना, अजिबात नाही.
नाही, चिकुल आहे खाली.
चिकुललं आहे पण,
चला धणे आपलं, चल जाऊ का?
चिकललं आहे पण राहून वाचता ना निघाय JCB का आणावं लागेल.
पण जाऊ का? पण जाऊ का? पण घेऊन जाऊ का?
जा तुमच्या मालाला काय तुमची इच्छा काय मोडत नाही.
तुमचा चेहरा पडला त्यांचा बघा, सुखाचा चेहरा पडला बघा, सुखाचा.
नाही नाही, चारा पडत नाही.
हा
तुम्हाला न्यायचं असलं तर न्या.
हा तुम्ही या ना मला, मी आता हंदा तर घेऊन जाते की फिरायला.
आपल्या पोटात तसलं काय नाही.
बघा बघा नाही म्हणतात आता.
हा.
बघितला आमचा पाहुणा किती मन मोकळा आहे, पण धन्याचा हात धरल्याबरोबर त्याला बघा चेहरा गेला खाली पडला.
नाही नाही, चारा पडला, चारा पडला नाही.
हा तुमचा चेहरा कसा होता बघितला ना? हा बरं तुम्हाला माझ्या बारेने काय वाटतंय?
मी एकतर
बरं मी काय म्हणते तुम्हाला, मी तुमच्या संग मी बोलते, तुम्हाला माझ्या माझ्या माझ्याबद्दल काय वाटतंय?
थोडासा चाललो तिथे. काय नाही, काय नाही, सगळं खुश.
का काय वाटत? हा सगळं खुश ना?
हा सगळं खुश आहे तसलं.
बरं आहे ना?
हा
आज लय मस्त दिसताय तुम्ही, काय बात आहे पण आज मी आली म्हणून का?
आज
मग मग होय, अच्छा दारी बिरी करून.
नाही, जत्रेला जायचं होतं म्हणून. हो
मग कोण भेटले भेटले का नाही मैत्रीण भेटली एखादी शाळेतली?
101.
हा 101 मला सोडून दिलं का मग?
हो नाही नाही, तुम्हाला सोडून दिलं नाही.
मग
तुम्हाला सोडून देऊन आम्हाला कुठं जायचंय?
हा मग बघा आमचा पाहुणा किती बहादूर.
हा?
आणि ते नित्या नित्या मला म्हणतो या बाये माझे लगीन नाही झालं मग मी करू काय तुझ्या संग लगीन म्हणत होता मला. मेंटल झालाय काय तेव्हा ते? हा हा मला मला बरं झालं तुझं आयतच पोरग मला चालेल मला मला.
नको, अवघड नाव ठेवते.
हा बघा काय करायचं त्यांनी त्याला. हा मला आयतं पोरग चालेल मला मला. मी काय काय करू मग आता?
चालेल, एवढं सोप, एवढं सोप.
पण मी मला नाही बाबा म्हटलं, मी सुखाला धोका नाही देणार. हा सुखाला अजिबात धोका देणार नाही मी.
हे मात्र खरं.
कसं आपण बाबा, आपण वफादार आहे का नाही?
हो.
आपण गद्दार नाही एकदम.
हो, बरोबर.
चला मग हात धरा माझा.
गद्दारी नाही. हा?
एक फोटो काढायचा का? थांबा. असं असं धरू का? असं का असं?
कसं बी धरा.
कसं तुम्ही धरा इथं करा, खांद्यावर हात ठेवा बरं माझ्या. कसं?
मला नाही ठेवायचं.
अयो.
हे काय?
अच्छा, हिकोजा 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 मग हिकोजा हिकोजा तुम्ही.
हा,
हा,
त्या बघा.
हा.
हिकोजा हिकोजा हात. हा हा, ठेवा माझ्या खांद्यावर हात. कसं वाटतंय?
थांबा थांबा.
कोण आलं? कोण आलं ना तिकडं?
फोटा करणार आहे ती.
अयो, ते कोणतं रस्त्याने येतंय म्हणून मला म्हणतो थांबा थांबा.
सतरा.
टोका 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 टोका, ती गाडी आली. अ पाहुणा.
कशाला उगत ही उगत अक्काला इथं आलं, ती फसगत झाली. इथं नावं ठेवणारी लय आहे ती. तुम्ही सत खेळा किंवा इथं ती लय आहे ती.
होय होय बाया, काय नाव आहे त्याचं?
हा?
नाव काय त्याचं?
पुन्हा बोलू नका.
नाही नाही, अजिबात कुणा बोलू नका कुण्या.
लय आहे ती.
हो बाया, आता कसा बघत बघत गेला. हा, बघितला का?
वयस त्यांच्यापासून सावध राहत जा.
हो बाया, सावध होते बघा. ते आलं तर आमचा पाहुणा गेला. पण आता धरा. हा हा, खांद्यावर हात ठेवा, फोटो काढ. चला जाऊ दे. हा, अयो, लाजू नका. हा.
लाजलेलं बरं.
हा.
लाजलेलं बरं.
अहो, लाजायचं नसतं, पाहुणा आहे आपण. हा हा, चला फोटो काढ आपण. हा.
हा.
कसं?
हा. हम्म. बस झालं आता.
बाबा बाबा.
तुझं हसून हसून पोट दुखलं असतं.
अवघड आहे बाबा.
त्यांना मध्ये इथं खांद्यावर हात ठेवा आणि फोटो काढू आपण. ते तितक्यात आली आमच्या पाहुण्याची गाडी. इथं सगळं पाहुणच राहतात आमच्या काही वाड्यावर, आहे का नाही?
पाहुणी नाही ती ही.
मग कोण आहेत?
सगळे भावकीच आहे ती.
हा, ह्यांची भावकी आहे, पण माझे पाहुणे आहेत ना.
इथून इथून. हो, तुमचे पाहुणे आहेत ती.
माझे पाहुणे, तुमची भावकी आहे का नाही?
हा, आमच्या भावकी.
बरं बसा की मग थोडंसं. एक एकदा एक माझ्यासाठी गाणं म्हणा. इथं बसा माझ्याजवळ आणि गाणं म्हणा बघा. बरं चला, त्याला गाणं नको म्हणायला. मी म्हणू का तुमच्यासाठी गाणं?
म्हणा ना.
नको ना, तर मी पण नाही म्हणत. बरं चला, निवांत बसा बिसा, आराम बरं करत जावा.
हो.
उद्या या तिकडं काय.
होय होय.
उद्या फिरायला जाऊ आपण बाजारात, शेळगावच्या बाजारात जाऊ.
हो. हो.
हा.
चालतंय.
चला बघा, चला मी सुकादाजीला भेटून आली. रात्र झाली, आता घरी चालली. <laughs> ऊस आहे बाजूला. त्याचा भाव पण मला बिचारा भेटला. खूप चांगले लोक आहेत बघा. त्याला 3 भाव एक बहीण आहे बघा सुकाला. तर सगळी चांगले आहेत बघा, सगळे आमचे पाहुणेच आहेत. तर आमच्या घरापासून त्यांचं घर जरा लांब आहे. हे गाव आहे बघा. आणि असं त्यांची वस्ती तिकडं आतमध्ये वस्ती आहे. लाईट लागते ना तिकडं त्यांची वस्ती आहे. तिकडं आहे. आणि मग मी गेलते असंच सहज भेटायला गेलती, कारण खूप लोक बोलत होती की सुकादाई संग व्हिडिओ बनवा बनवा बनवा. आता मी बनवली, थोडीशी मस्ती केली. कसं आहे बघा, एक तुम्हाला सांगते. आता त्यांचं आणि माझं कसं म्हणजे नातं तर अलग आहे. आमचं नातं एकदम म्हणजे पाहुणं पाहुणं आमचं नातं आहे. पण मी सुकादाई संग थोडीशी मस्ती केली, बोलली, त्याला पण खूप चांगलं वाटलं. आता त्याचं जवळजवळ कसं आहे त्याला म्हणजे त्याचा 3 भाव आहे, त्याला एक बहीण आहे.
सगळ्या घरातल्या लोकांना पण विचारू शकतात ते लोक, म्हणजे माझा व्हिडिओ पण ते लोक बघतात. पण मी कधीच असं म्हणजे असं गैरफायदा कोणाचा उचलला नाही. मी कोणाचा आमच्या पाहुण्या रावळ्याचा पण नाही, कोणाचं बी नाही. तर मी सगळ्यांसंग चांगली बोलती, चांगली राहते आणि हे लोक पण चांगली बोलतात. आता सुकादाजी संग थोडीशी मस्ती केली, एन्जॉय केला त्या संग थोडासा, म्हणजे हसून खेळून एकदम मन. माझ्या मनात तसं काय पाप बीप काहीच नाही, पण त्याला कुठं ना कुठं खुशी वाटली. मी थोडीशी मस्ती केली त्या संग, तर त्याला मनापासून किती भारी वाटलं, तुम्ही विचार करा. तर किती म्हणजे त्याच्या भावाने माझा हात धरला होता, <laughs> त्याला कुठं ना कुठं असं वाटत होतं ना, तर <laughs> मी फक्त मस्ती केली आहे. तर कुणी असं गलत समजू नका, काहीच नका. आणि मी तुम्हाला तुम्हाला चांगलं वाटेल बघायला बिगायला, हसणं बिसणं, म्हणून मी हे सगळं व्हिडिओ बनवला आहे, ठीक आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही दाजीचा व्हिडिओ बनवा, सुकादायचा व्हिडिओ बनवा बनवा बनवा, म्हणून मी बनवला, ठीक आहे. तर तुम्ही अशा काही कमेंट गलत करू नका, काहीच नका. माझा पाहुणा किती केला तरी, ठीक आहे. तर खूप छान वाटलं आणि मनापासून मी हसली खेळली. मला पण नका कुठं ना कुठं दुःख आहे, मी काय ना काय विसराय बघते एकदम, आणि ते लोकांना पण दुःख आहे. म्हणजे कसं आहे आता त्यांचं आता एवढं वय झालं, हे झालं, तर मी माझं म्हणणं तुम्ही समजू शकता ना. तर मी जर थोडंसं त्यांच्या संग हसून खेळून राहिली, थोडंसं मी मस्ती केली, त्याच्या भावाने माझं म्हणजे बिचाऱ्याने गाडी बसून नेलं, त्या भावासंग थोडीशी मस्ती मी केली, त्याला पण कुठं ना कुठं चांगलं वाटलंच ना, बरोबर आहे का नाही. आणि मी जर गलत असेल तर त्याने गाडी पण नसतं बसवलं, बोलला पण नसता, ही पण नसतं, पण सगळेजण चांगली बोलली त्याच्या घरात एकदम, बघितलं का नाही. पण चला, व्हिडिओ कसा वाटला कसा नाही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. आणि लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा, आणि असं छान छान तुम्हाला ब्लॉग दाखवत जाईल एकदम, ठीक आहे. चला बघा, माणसं उभा राहू राहू मला बघतात. <laughs> आपलं कसं रिअल जिंदगी आहे, बरोबर आहे का नाही. हां, <laughs> चला, कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा आणि लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. आणि तुम्हाला जर अजून सुखादाय संग वाजते ना चांगली कॉमेडी अजून करावं, त्यांच्या संग लाईव्ह घ्यावं, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा एकदम, ठीक आहे. चला बाय, मी नक्की त्यांच्या संग लाईव्ह व्ह्यू घेईन एकदम, ठीक आहे. बाय.